श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, जीवन म्हटले की सुख दुःख ओघाने आलीच आणि जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा आपण अतिशय भयभीत होतो, आपण मनाने खचून जातो आणि त्यावेळी आपल्याला काहीही सुचत नाही. मग आपण नातेवाईक, मित्रपरिवार यांच्याकडे जातो. ते मदत करतातच असेही नाही. पण मंडळी, दुःखाची वाट का पाहायची? आपण जर निरंतर स्वामी सेवा केली सुखात आणि दुःखातही, तर दुःख झेलायला आपल्या मनाची तयारी होईल. मग प्रश्न असा असतो की आपल्याला भक्तीसाठी वेळ नसतो किंवा मग मनात असे ठरलेले असते स्वामींची भक्ती म्हणजे प्रचंड अवघड, सोवळे ओवळे असेल. पण मंडळी, तसे काही नाही. स्वामींना काहीही नको असते. फक्त खऱ्या मनाने स्वामींचे नामस्मरण केले तर आपण नुसता आम्ही सांगत आहोत तो मंत्र भक्तिभावाने नुसता ऐकला तरी आश्चर्यकारक गोष्टी आपल्या जीवनात घडू शकतात. आणि जर तुम्ही बऱ्याच दिवसापासून मंत्र ऐकत आहात आणि तरीही तुम्हाला अजून तुमची इच्छा पूर्ण झाल्या नाहीत, तुम्ही मनातून निराश होत चालला आहात, तुम्हाला असे वाटते स्वामी महाराजांची कृपा माझ्यावर आणि माझ्या परिवारावर का होत नाही, तर मंडळी अजिबात तुम्ही चिंता करू नका. तुम्ही हा स्वामी महाराजांचा मंत्र स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून श्रद्धेने ऐकत राहा आणि मग 100% तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा गोष्टी मिळाल्यापासून राहणार नाही. मंडळी, स्वामी महाराजांचा हा मंत्र खूप प्रभावशाली आहे आणि रहस्यमय आहे. आजपर्यंत अनेक भक्तांना प्रचिती आली आहे, ते करोडपती झाले आहेत. त्यामुळे मंडळी, आता नाही मग कधीच नाही. तुम्ही संधी हातातून अजिबात जाऊ देऊ नका. तुम्ही फक्त अतिशय पवित्र मनाने हा मंत्र तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा आणि हा मंत्र शेवटपर्यंत ऐकत राहा. असे केल्यास हा मंत्र सिद्ध होतो आणि मंत्राची ताकद वाढून तुम्हाला हवे ते मिळतेच आणि तुमच्या आयुष्यात अकल्पनीय बदल घडतील. आणि मग स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात धनसंपत्ती येत राहील. तुम्ही खूप कमी कालावधीतच प्रचंड धनसंपत्तीचे मालक व्हाल. तुमच्या सर्व इच्छा या मंत्राने पूर्ण होतील. लाखो स्वामी भक्त स्वामी महाराजांच्या या मंत्राचे जप करतात, स्वामींची सेवा करतात. स्वामी महाराजांचे असे काही मंत्र आहेत ते कोणालाही गरिबाला श्रीमंत करू शकतात. म्हणूनच मंडळी, आपण हा मंत्र एकदा मनोभावे ऐकून तर पहा, नाही तुमच्या आयुष्यात चमत्कार झाला तर मग सांगा. या मंत्रामुळे स्वामी महाराजांचा वरदहस्त आपल्या मस्तकावर राहतो. या मंत्रांनी पैशासंबंधीच्या सर्व समस्या सुटतात.
जो भक्त अतिशय पवित्र मनाने 108 वेळा हा मंत्र ऐकतो त्याला हवे ते त्वरित मिळते. पण अजूनही बरेच जण मंत्राची शक्ती मानत नाहीत किंवा मग त्यांना मंत्राची माहिती नसते आणि मग ते वर्षानुवर्ष त्रास सहन करत बसतात. अनेक लोक वेगवेगळ्या अडचणींना सामोरे जातात. ते प्रचंड आर्थिक संकटात सापडले आहेत. अनेकांना नकारात्मक शक्तीत जीवन नीट जगू शकत नाहीत. या मंत्राच्या चमत्कारिक शक्तिशाली प्रभावामुळे सर्व अडचणी दूर होणार आहेत. मंडळी, जर तुमच्या कष्टमय जीवनात अफाट संपत्ती आणि करोडो रुपये मिळवायची इच्छा असेल तर ते तुम्हाला लवकरच मिळतील. तुमच्याकडे एवढी संपत्ती येईल की त्यासाठी तुम्ही सतत मंत्र ऐकत राहाल. मंडळी, तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवून या मंत्राचा जप 108 वेळा ऐकत राहा. असे केल्याने तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही एवढी संपत्ती तुम्हाला मिळेल. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुर धन संपत्ती देई देई नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुर धन संपत्ती देई देई नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुर धन संपत्ती देई देई नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय प्रचुरधन संपत्ती देई देई नमः.